कदम यांच्या तक्रारीने tahsildar अखेर निलंबित. madha येथील tahsildar विनोद रणवरे यांनी शासनाने निलंबित केलेले आहे. मात्र याची लेखी तक्रार madha तालुक्यातील उपळाई येथील नागनाथ कदम यांनी केली होती. याच तक्रारीचा आधार घेत विभागीय आयुक्तांनी ही कारवाई केलेली आहे. madha तालुक्याच्या आमसभेतही त्यांच्यावरती आरोप करण्यात आले होते, परंतु याला लेखी पुरावा नव्हता. गेली 3 महिने झाले नागनाथ कदम हे तत्कालीन उपजिल्हाधिकारी ज्योती आंबेकर यांच्या कार्यालयात सतत हेलपाटे मारून विविध पुरावे आणून त्यांच्या विरोधात तक्रारीला जोडत होते. 3 वेळा उपजिल्हाधिकारी यांनी त्यांची सुनावणी घेऊन विविध पुरावे या तक्रारीला जोडून हा अहवाल शासनाला पाठवण्यात आलेला होता. tahsildar रणवरे यांनी शासनाची सर्वात मोठी फसवणूक केली ती म्हणजे madha येथील जगदंबा सूतगिरणीवरती असलेला शासनाचा 68 कोटी रुपयांचा बोजा त्यांनी बेकायदेशीररित्या कमी केलेला आहे. वस्त्रोद्योग आयुक्तालय नागपूर यांनी 17 डिसेंबर 2023 साली या सूतगिरणीवरती शासकीय बोजा चढावाचे पत्र दिले होते, परंतु tahsildar यांनी तो बोजा चढवायचा सोडून उलटा कमी करून शासनाची फसवणूक केलेली आहे. तसेच त्यांनी बेकायदेशीर वसुलीसाठी काही खाजगी एजंट नेमले होते. ते राजरोसपणे पैसे तालुक्यातून गोळा करत होते. त्यांनीही तालुक्यात नंगानाच चालवलेला होता. हा गदारोळ madha येथील आमसभेत झाला होता. याचाही फटका त्यांना बसला. madha तालुक्यामध्ये विविध रस्त्याची मोठमोठी कामे झालेली आहेत. या रस्त्यासाठी लागणारा खडी मुरुम याची रॉयल्टीची शासकीय वसुली tahsildar यांनी केलेली नाही. सर्व रस्ते ठेकेदाराशी लागेबंद करून त्यांनी परस्पर कोट्यवधी रुपयाचा शासकीय महसूल बुडवलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाने याच तक्रारीची दखल घेऊन 13 फेब्रुवारी 2025 साली रणवरे यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याची शिफारस विभागीय आयुक्त यांच्याकडे करण्यात आलेली होती. शेवटी tahsildar रणवरे यांना निलंबित करण्यात आलेले आहे. महिला तलाठी तहसीलदारांना भोवल्या. रामायण असो किंवा महाभारत असो, महिलामुळे घडलेले आहे. शेवटी तहसीलदारांना महिला तलाठी ह्या भोवलेल्या आहेत. madha तालुक्यामध्ये भीमा व सीना या 2 नद्या वाहतात. 8 ठिकाणी वाळू उपशाचे मोठे पॉईंट आहेत. या 8 गावांमध्ये तलाठी म्हणून त्यांनी महिलांची नेमणूक केलेली होती. शासकीय GR असा आहे की वाळू उपशाच्या ठिकाणांनी महिलांची नेमणूक करू नये, परंतु tahsildar रणवरे यांनी ही आदेश पायदळी तुडवून सर्व महिलांच्या ताब्यात वाळू उपशाचे केंद्र दिले होते, जेणेकरून या महिला रात्री अपरात्री वाळू उपशाकडे जाणार नाहीत. तक्रारीमधील हाही सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता. Live Maharashtra Zone Newsसाठी विशेष प्रतिनिधी विनायक पाटील. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नागनाथ उद्धव कदम, राहणार उपळाई खुर्द, माढ्याचे tahsildar रणवरे साहेब यांच्या विरोधात तक्रार केली होती. ह्या तक्रारीमध्ये माढ्याचे tahsildar यांनी जी भ्रष्टाचार केलेला आहे, ह्या भ्रष्टाचाराचे मुद्दे प्रधान सचिवापाशी तक्रार दाखल केलेली असताना त्या तक्रारीमध्ये पहिला मुद्दा असा होता की माढ्यामध्ये 8 वाळूचे पॉईंट आहेत. 8च्या ठिकाणी महिला तलाट्यांना ह्या जाणून बुजून ह्या तहसीलदारने तिथं नेमणूक केली. नेमणूक कशासाठी केली तर पैसे खाण्यासाठी केली की संध्याकाळी लेडीज तिथं जाऊ शकत नाहीत आणि हप्ता गोळा करण्यासाठी ह्यांनी जाणून बुजून ह्या लेडीजला टाकलं आणि आम्हा पैसे गोळा केले. आणि दुसरा मुद्दा की madha तालुक्यामध्ये 4 रस्ते आहेत, त्या 4 रस्त्याची 150 कोटीची रॉयल्टी ह्या शासनाची बुडवलेली आहे. त्यामुळंच प्रधान सचिवांनी हे लक्षात आलं की माढ्याचे tahsildar भ्रष्ट आहेत. आणि तिसरा मुद्दा, madha Jagdamba सुदगिरण ह्या सुदगिरणीकडे 68 कोटी बोजा असताना बोजा कमी केला आणि शासनाची फसवणूक केली. तसं आम्ही म्हणणं प्रधान सचिवापाशी मांडलं. मांडल्यानंतर प्रधान सचिवांनी त्यांना निलंबितची कारवाई केलेली आहे.